नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला माहित आहे संतोष अण्णा देशमुख यांच्या खून प्रकरणामधला महत्त्वाचा आरोपी जो आपल्या सध्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसत आहे तो म्हणजे krushna andhale. Krushna andhale हा बऱ्याच दिवसापासून म्हणजे ज्यावेळेसपासून संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली होती त्यावेळेसपासून हा फरार होता आणि याबद्दल बरेच तर्क वितर्क लावले गेले. krushna andhale वेगवेगळ्या ठिकाणी सापडलेला आहे, krushna andhale भिकारी बनलेला आहे, krushna andhale संदर्भामध्ये असे तर्क वितर्क समोर येऊ लागले. मात्र आता थेट व कृष्णा आंधळेच्या मृत्यूचे किंवा खुनाचे पुरावे सुद्धा सापडले अशा प्रकारचा दावा करण्यात आलेला आहे. आणि तो दावा नेमका काय आहे, ते तो दावामध्ये काय सांगितलेला आहे, हा दावा नेमका कुणी केलेला आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, तुम्ही जो फोटो पाहताय स्क्रीनवर, एका साईडला आहे संतोष अण्णा देशमुख यांचा फोटो आणि एका साईडला आहे आरोपी कृष्णा आंधळेचा. कृष्णा आंधळेनं संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनामध्ये फोटोज आणि व्हिडिओज काढण्याचं काम केलेलं होतं, अशा प्रकारची माहिती ही आलेली आहे. ती म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांच्यावर ज्यावेळेस वार होत होते, त्यांच्या अंगावर उड्या मारल्या जात होता, त्यांच्या अंगावर वेगवेगळ्या गोष्टी केल्या जात होत्या, त्यावेळेस krushna andhale हा फोटो काढण्याचं काम किंवा व्हिडिओ काढण्याचं काम किंवा एक व्हॉट्सअप ग्रुपवर लाईव्ह करण्याचं काम, व्हिडिओ कॉल करण्याचं काम हा करत होता. आपण जर पाहिलं, जे काही संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आले त्यामध्ये कुठेही हा आरोपी दिसला नाही, कुठेही याचं फोटो किंवा कुठेही याच्यामध्ये वाटलं नाही की हा आरोपी सुद्धा याच्यामध्ये आहे. त्या फोटो बघून कुठेही वाटलं नाही, कारण तो त्यामध्ये दिसलाच नाही. तो नंतर सगळे आरोपी ज्यावेळेस समोर आले, ज्यावेळेस सगळी माहिती आली कोण कोण होते, त्यावेळेस समोर आलं की krushna andhale नावाचा आरोपी हा फरार आहे. कृष्णा आंधळेनं संतोष अण्णा देशमुख यांची हत्या करून ज्यावेळेसपासून फरार झाला त्यावेळेसपासून त्याचा कुठलाही संपर्क कोणासोबतही झालेला नाही आहे, असं पोलिसांनी सुद्धा सांगितलेलं आहे. पोलिसांनी माहिती देताना सांगितले की कृष्णा आंधळेचा शोध का लागलेला नाही किंवा का लागत नाही, तर krushna andhale एक महत्त्वाचा भाग आहे. krushna andhale या केसमधला मुख्य भाग असल्यामुळे कृष्णा आंधळेला ट्रॅक करण्याचा प्रयत्न पोलिसांनी केलेला आहे. मात्र पोलिसांकडून माहिती देण्यात येत आहे की krushna andhale कुठल्याही प्रकारची गोष्ट वापरत नाही, कुठल्याही प्रकारचं ऑनलाईन पेमेंट करत नाही, त्यानं कधीही मोबाईल वापरला नाही. ज्यावेळेसपासून तो फरार आहे त्यावेळेसपासून मोबाईल न वापरल्यामुळे krushna andhale ट्रॅक करण्यामध्ये पोलिसांना जड जात आहे. कृष्णा आंधळेनं कुठेही ऑनलाईन त्याच्या बँक खात्याहून पेमेंट केलेलं नाही आणि त्यामुळे कुठेतरी पोलिसांना ट्रॅक करायला कृष्णा आंधळेचा पत्ता अवघडच गेल्याचं पोलिसांनी माहिती दिली होती.
मात्र रणजित कासलेंचा एक video P S I Reddy Ranjit Kasle जे की निलंबित आहेत बीडचे पी एस आय, त्यांनी एक दावा केलेला आहे. त्यामध्ये ते सांगतायत मला कुठंतरी मुंबईला घेऊन जात होते आणि त्यावेळेस कृष्णा आंधळेचे पुरावे असतील, संतोष देशमुखांना हत्या पुरावे असतील, या सगळ्यांचे पुरावे, कृष्णा आंधळेचा खून झालाय जो काय झालाय त्याचे पुरावे काय जे असेल ते सगळे पुरावे घेऊन ते सोबत जात होते. त्यावेळेस मी कागदपत्र किंवा हे सगळं काही त्यावेळेस तिथं बघितलं होतं असं त्यांच्या दाव्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता ते दावे नेमके कृष्णा आंधळेच्या खुनाच्या संदर्भामध्ये पुरावे होते का नेमकं काय होतं हे सगळे त्यांची त्यांनाच माहिती. मात्र त्यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्यामध्ये कृष्णा आंधळे खुनासंदर्भात ते बोलताना दिसत आहेत. आणि कुठेतरी याच्या आधी सुद्धा जर आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड असतील यांनी थेट सभागृहामध्ये विधानसभा सभेमध्ये हा प्रश्न मांडला होता किंवा ही गोष्ट बोलली होती, ती म्हणजे कृष्णा आंधळेचा खून झालाय, कृष्णा आंधळेचा मर्डर झालाय का, कृष्णा आंधळे इतके दिवस का सापडत नाहीये? कारण आपण जर पाहिलं तर विचार करण्याची गोष्ट आहे, ज्यावेळेस पासून आज संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली त्यावेळेस पासून हा आरोपी फरार आहे. याच्याबद्दल कुणीही माहिती देण्यास तयार नाही आहे. कुठली जर माहिती आली तर ती माहिती खोटी ठरते किंवा वेगळी ठरते. आणि आपण जर पाहिलं तर कृष्णा आंधळे कुठं भिकारीच बनलाय, कृष्णा आंधळे कुठं काहीच झालाय, अशा प्रकारच्या बातम्या आल्या. मात्र त्या बातम्यांमध्ये कुठेही तथ्य असल्याचं दिसून आलेलं नाही. आणि रणजित कासले यांनी जो काही आता दावा केलेला आहे तो दावा मात्र कुठेतरी खरा आहे का, त्या दाव्यासंदर्भात नेमकं काय आहे किंवा कृष्णा आंधळे खुनासंदर्भामध्ये पुरावे काय सापडलेत का, हे सगळं बघणं आता महत्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी रणजित कासलेंचा जो काही व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्या व्हिडिओला महत्व आलेलं आहे. आणि कृष्णा आंधळे आता लवकर सापडणं हे महत्वाचं आहे. कृष्णा आंधळे जर सापडला नाही तर आमच्या परिवाराला धोका आहे, अशा प्रकारचं धनंजय देशमुख यांनी सुद्धा म्हटलेलं आपण पाहिलेलं आहे. धनंजय देशमुख हे संतोष देशमुखांचे बंधू, याच्यामुळे कुठंतरी वाटतंय की संतोष अण्णा देशमुख यांना न्याय जर मिळवून द्यायचा असेल तर खऱ्या अर्थानं कृष्णा आंधळेचा शोध हा लागायला गेला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.